आरक्षण मिळण्याच्या अटीवरच विशाल पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा. सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंखे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या अटीवरच आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत व या पाठिंब्याचं पत्र आम्ही शैलजा भाभी यांच्याकडे देत आहोत असे सांगितले. यावेळेला महादेव बापू साळुंखे पुढे म्हणाले की देशातील मोदी सरकार हटवण्यासाठी देशातील महागाई, वाढलेला भ्रष्टाचार, महिलांवरती होणारे अत्याचार, वाढलेली बेरोजगारी हे सर्व थांबवण्यासाठी अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. त्यासाठी संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठीच आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना देत आहोत असे सांगितले. सर्वांनी बटन दाबून विशालदादांना प्रचंड मतांनी निवडून आणावे अशी विनंती केली. यावेळी राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले, आपली लढाई भाजप बरोबर आहे. भाजपच्या खासदाराला यावेळीला संधी द्यायची नाही. त्यांनी संसदेत एकही अजूनपर्यंत प्रश्न विचारला नाही. त्यांचा प्रश्न विचारताच संसदेमधला एकतरी फोटो व्हायरल करा आणि माझ्याकडून 1 लाख रुपये घेऊन जावा असं वक्तव्य केले. भाजपचे हे खासदार सांगलीच्या विचाराचे नाही तर बाहेरील कोणाच्या तर विचाराचे आहेत असे गेल्या 10 वर्षापासून दिसून येत आहेत. शिक्षण कमी असल्यामुळे हे खासदार संसदेत कुठलेही प्रश्न विचारू शकत नाहीत. त्यांची हिंदी व इंग्लिश या भाषेवर प्रभुत्व नाही. शिवाय त्यांची तब्येत बरोबर नसते. त्यामुळे सुशिक्षित, उच्चशिक्षित, कुठलेही गुणे नसणारे असा खासदार विशालदादांच्या रूपात संसदेत पाठवूया अशी माहिती दिली. यावेळेला माजी नगरसेविका सुवर्णाताई पाटील म्हणाल्या की या जिल्ह्यामध्ये वसंतदादांनी अनेक सहकारी संस्था काढल्या, त्यामुळे लोकांच्या हाताला कामे मिळाले. तसेच स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांनी शिक्षण क्षेत्रात ठिकठिकाणी संस्था स्थापन करून गरीब मुलांना शिकवले, त्यांच्या हाताला कामे दिली. यावेळेला सेक्रेटरी अनमोल पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले व उपाध्यक्ष सुनील दळवी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून विशालदादांना प्रचंड मताने निवडून आणण्याची घोषणा केली.
लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी बापू यांच्या नेतृत्वाखाली आज या लोकसभेला आपण विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी एक मीटिंग बोलवली. यामध्ये सांगलीचा जी चर्चा होती या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर कदम साहेब, जिल्हा संघटक माननीय कोरटकर अण्णा, राज्य प्रवक्ते माननीय वसंतराव चव्हाण, व आत्ताच ज्यांनी भाषण केलं आणि आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये त्यांचा प्रवेश झाला, प्रवेश म्हणजे या बैठकीत झाल्या, त्याबद्दल त्यांचं आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या वतीने मी राज्य प्रवक्ता म्हणून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
गाडी.
आणि भविष्यकाळात तुम्ही एक महिलेची चांगली जबाबदारी पार पाडावी, कारण गेल्या अनेक वेळा तुम्ही नगरसेवक होता व सामाजिक कार्याची व आत्ता केलेल्या भाषणातून एक जाणकार व्यक्तिमत्व आपलं आहे, त्याचा फायदा इतर महिलांना, समाजातील इतर लोकांना झाला पाहिजे. म्हणून आपण या बापूंना विनंती आहे की एक त्यांना एक कुठलं तरी चांगलं पद द्यावं असं या ठिकाणी विनंती करतो. व उपस्थित असलेले आमचे डॉक्टर भोसले साहेब, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे माजी समन्वयक माननीय सर्जेराव पाटील, सांगली शहराचे अध्यक्ष माननीय सुधीर चव्हाण सरकार, शहराचे उपाध्यक्ष सुनील दळवी, आत्ता ज्यांनी रिटायरमेंट केली, आम्ही पोलीस तुम्हाला अनेक वेळा चांगलं काम करताना बघितले.
मी प्रदीपला पाठवले टाकी. नाही नाही, मुचंद्याचा. काय झालं? हा.
कर्नाजे पाटील साहेब, तुमचं या ठिकाणी पहिल्यांदा मिटिंग झाला आणि तुमची झालेली आता सेकंड इनिंग आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये होऊ द्या, जेणेकरून तुम्ही आतापर्यंत बापूंची कामं बघितली आणि म्हणून तुम्ही आला, त्याबद्दल याही ठिकाणी आपलं स्वागत करतो. नवीन नियुक्ती झालेले आमचे उदीजे व ज्यांनी आत्ताच आपल्याला भाषणामधून त्यांची कार्यकिर्दी सांगितले आणि त्यांनी मराठा स्वराज्य संघासाठी एक भविष्यात होणारी कामं, करणारी कामं याची माहिती दिली, त्याचं आम्ही सिद्धू महाडिक यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी केलेली भूमिका त्यांनाही पाठिंबा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सतीश जाधव, सतीश पाटील, पंडित पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले PR दादा, गोपाळ दादा, अनमोल पाटील, सुशांत कदम, स्वप्नील शेटे, राजेंद्र वळीव, आमचे शरद पवार डोंगर सोनीचे व माझी त्यांची ओळख नाही, या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. भविष्यकाळाच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बापू एक सांगलीचा प्रश्न या सांगलीमध्ये जिल्ह्यामध्ये नाही झाला तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये हा विशेष एक महत्त्वाचा विषय गाजलेला आहे. या राजकारणामध्ये कोणाला काय करण्यासाठी काय नीती अवलंबली हे आपण सगळ्या सांगलीकरांना बघितले. ज्यांची खरोखर ताकद होती त्यांना बाजूला करण्याचं काम केलंय. जो आता गोपालदादांनी सांगितलं की आम्ही या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या उमेदवाराकडे बघतो, परंतु माझं वैयक्तिक मत आहे, जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो एनडीएचा उमेदवार आहे, तो भाजपचा डमी उमेदवार आहे. मग अशाला आपण मतदान करायचं काय? ते मतदान त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला केलं तर ते भाजपला जात आहे. म्हणजे जेणेकरून या मताची फूटपाट व्हावी म्हणून अशा वेळेला अशा ठिकाणी एक उभा केलेला उमेदवार आहे. त्यामुळे आपण आता बापूची भूमिका या ठिकाणी त्यांनी म्हणल्यानंतर राष्ट्र करूया आणि त्यांच्या पाठीमागे जाऊया अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.